मागे गेली की.
तुमचं वय किती आहे सांगा ना.
काय करता पगार तरी कायला ते सांगा मग.
सांगा सांगा की. किती आहे?
सत्ता दिगभर
हा.
एक तर गेलं, एक आहे काय
हो आहे.
चार रामराम कर रामराम करला तेव्हाच आमच्या थडातली.
हा. असं का? मळंगीकडलं.
हा.
तुमचं वय किती आहे? शंभर?
आता मी सांगितलं ना तुम्हाला शंभर म्हणजे हसता.
किती आहे मग?
नाही, मी सांगितलं म्हणजे हे शंभर वर्षाचं माणूस चाललंय काय म्हणून
किती आहे? ऐंशी? किती आहे?
म्हणलं शंभर असावं.
सत्तर? शंभर? ऊन वगैरे काही तुम्हाला उन्हाचं इतक्या याच्यात जाता तुम्ही?
ऊन बाकी कुठं आहे?
हा, एवढं ऊन आहे की.
ऊन कुठं आहे? आता तुम्हाला सांगतो मग आपलं गांगे आपलं गांधीजी कसं आहे?
हा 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 हा
हा, आपलं हे गजानन महाराज कसं आहे?
हा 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 हा
किरण फोकार आहे का? उघडच आहे की? बालाजीला येत काय? बालाजी कसं आहे?
हा हा
उघडच देवा उघडे आहात.
हा हा
हा, बाबा आंबेडकर नाचालेत का विचार एक कुठे भेटलं म्हणलं माहिती ढोरं खायले ना बाबा आंबेडकर म्हणाले म्हणलं तुमच्या घरी जेवण जन्म घेतला म्हणलं आहे काय म्हणून त्याला कपडा नाही बापू म्हणला उघडच बसलेत म्हणलं ढोरं खाण्याची सेवा कर माझ्या फोन आहे डोशा मार म्हणलं पंढरीला जाऊन बसलाय त्याने खात खात पहिल्या काळात पाहिला बसलाय कोणी बसले तुम्ही बाबा
हा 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 हा. तुम्ही ढ- गाई वळत गेले है ना?
सांगा काय चार आम ढोरं वळले चार आम्ही राखणी इतकं व्हावं चांदीच्या पैसे.
किती? असं का? आता का आता काय करता?
आता नाही ढोरच नाही हात गाडी साखरी रोज घेतो ना.
हा. असं का?
चार बैल एका भुजात आता दोन हात तेही कोण टाकलं बालाजी जात नाही भाऊ एकटी उन्हाचं उभं आहे त्याच्या कोणी पायाच पडत नाही उघडच आहे.
हा. असं का?
कुठे नखऱ्याची फाशी देऊ त्याच्या पाया पडता काय ते रस जाणार आहे
असं का? रोज किती किलोमीटर चालता? माळंगी माळंगी आणि वारंगा वीस किलोमीटर.
पारंगा ते किती भरते वीस किलो होती
वीस किलोमीटर. दहा दहा येणं दहा जाणं रोज.
रोज या शेंड्या बरोबर खरं सगळ्या खरं भांडवर वळला हा बसून येईल जायला पडेल.
हा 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 हा. बरोबर बरोबर बरोबर.
हा हातपाय मोकळे काही डेरी नाही काहीच नाही.
हा हा. बरोबर.
डेरी वेळेला उठायचं म्हणून बसायचं
एकदम बिम तब्येत बी टका टकाटक.
नाही. मग आलती पात भाऊ गेला की दिलं म्हणा चित्तपती पाणी जर आणि चहा म्हणून दीड महिना तासाच घर मला पाहिरला पडलो रे घायचं म्हणून घरात नाही येत नाही.
असं का? असं का? हा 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 हा. असं का?
सगळं कपडे भरून गेले सांगू नाही ये उशाला नाही घरी माझं फिरून पाहत उशालाच देव.
बरोबर. हा हा
आता काही होत नाही. दीड महिना आणून होतो भाऊ मागून लागला आणि गेला त्याला खड्या गेला.
हा. असं.
हा खरं सांगायचं देव कुठे आहे म्हणाली उश्याला आणून बसला वरी रेघायचं पण पायऱ्या
तुम्ही गाई वळत गेले ना?
सांगा ना
खंडीभर गाई शेताकडे मी येत गेलो लहानपणी दिसत गेलं.
आठ नऊ खंड्यात होतो
असं गाईच खरे गोरक्षक तुम्ही आहे की नाही?
गाय गोरी आहे
गाईची सेवा.
माझ्या पार माझ्या ढोरवळीत मी कृष्णानं बासरी वाजून फाटा पडून चेंडू पडत डव्हानं वाज गेला.
हो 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 हो.
गाई वेळात नाही कृष्णानं.
वळल्या वळल्या.
आता ढोळ्या गेल्या ढोळ्यानंतर बसून माझ्या पार्वती आहेत त्याच्याकडं बालाजीकडे आहे बा त्याने ढोर मोडलं नाही अशी शिंग वाकडी झाली.
हो हो. हा. नाही नाही. हो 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 हो.
देवाना ढोर आपण काय करतो?
बरोबर बरोबर.
काय कर आमचा ढोर?
हा,
अरे घडी काय तुमचा भरोसा नाही.
बरोबर आहे, घडीचा भरोसा नाही.
हा, मासे कामी नाही, घरदार नाही, वावर नाही, नेलंय गावाच्या बाहेर बघून ठेवा.
बस बस बस.
मडप आहे इथं.
बस बस बस.
हा, किती बने असं बोलायचे.
बरोबर बरोबर.
हा, मग याला काय केलं म्हणतात आटका गोळा करून द्या म्हणतात.
हा हा. <laughs>
अभ्या राम राम.
राम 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 राम.